MaharashtraLokNews channel.
दोन साथीदारासह बळजबरीने खिशातील 10,000 रुपये व आयफोन मोबाईल हिसकावून घेणे चोरी करणाऱ्या महिला आरोपीस जेरबंद करून 95,000 रुपये किंमत मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. जाफराबाद जालना प्रतिनिधी मुरलीधर डहाके. पोलीस ठाणे बदनापूर येथील दिनांक 30/6/2025 रोजी फिर्यादी नामे उद्धव निवृत्ती बनकर, वय 38 वर्ष, राहणार सातेफळ, तालुका जाफराबाद, हा हमू देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा यांनी पोलीस ठाणे बदनापूर येथे फिर्यादी दिली होती. ही एक अनोळखी महिला हिने फिर्यादीकडून QR code 5,000 रुपये मागून दोन अनोळखी व्यक्तींच्या सहाय्याने पूर्वतयारी करून कट करून फिर्यादीच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये बळजबरीने घुसून फिर्यादीस मारहाण करून बळजबरीने फिर्यादीच्या खिशातील 10,000 रुपये व ॲपल कंपनीचा आयफोन हिसकावून घेऊन घटना कोणाला सांगितली तर जीवे मारण्याची धमकी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात एक महिला व दोन अज्ञात आरोपितांना विरुद्ध पोलीस ठाणे बदनापूर येथे गुन्हा रजिस्टर्ड नंबर 235/2/2025 कलम 309/4 भारतीय न्यायदंड संहिताप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने दिनांक 11/6/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार हे नमूद गुन्ह्यातील अज्ञात महिला व दोन अज्ञात गुन्हेगारांचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत व तांत्रिक माहितीच्या आधारे सदर गुन्हा हा महिला नामे सपना संतोष निकाळजे, वय 22 वर्ष, राहणार पांगरी उगले, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा हिने तिचे दोन पुरुष साथीदार यांच्यासह केलेल्या निष्पन्न झालेल्या 30 ताब्यात देऊन तिने गुन्हा केल्याची कबुली दिल्याने तिच्याकडून 15,000 रुपये रोख, ज्यात फिर्यादीकडून QR code वर मागितलेले 5,000 रुपये व फिर्यादीचे खिशातील बळजबरी हिसकावलेले 10,000 व रोख व 80,000 रुपये किमतीचे फिर्यादीचे एक आयफोन 15 मोबाईल व ओप्पो कंपनीचा मोबाईल असे एकूण 95,000 रुपयाची किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. नमूद महिला आरोपीस पुढील तपासकामी पोलीस ठाणे बदनापूर यांच्या ताब्यात दिलेले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी व उपविभाग जालना श्री अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, सपोनी योगेश उबाळे, पोउपनी राजेंद्र वाघ व सोबत स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार गोपाल गोशिक, लक्ष्मीकांत आडे, फुलचंद गव्हाणे, देवीदास भोजने, सागर बाविस्कर, सतीश श्रीवास, आक्रूर धांडगे, कैलास चेके, भागवत खरात, चालक अशोक जाधव व महिला पोलीस अंमलदार चंद्रकला शेडमल्लू, कल्पना बांडे, कविता काकस, अरुणा गायकवाड, सत्यभामा उबाळे यांनी केली पाहणी.